सांगोला तालुक्यातील चोपडी येथील नंदकुमार बाबर यांनी मुलींच्या वाढदिवसाचा खर्च टाळून शैक्षणिक साहित्य व गणवेशाचे वाटप केले. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. एका गावात या उक्तीची प्रचिती आली. आपल्या दोन मुलींच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अनावश्यक खर्च टाळून समाजातील गरजू मुलींना शैक्षणिक साहित्य व गणवेशाचे वाटप करण्यात आले. सांगोला तालुक्यातील चोपडी येथे असणारे नंदकुमार सदाशिव बाबर यांना सिद्धी व रिया या दोन मुली आहेत. आपण समाजाचे काहीतरी देणं लागतो या भावनेने दरवर्षी मुलींच्या वाढदिवसाला ते समाजोपयोगी कार्यक्रम घेतात. या कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. गेल्या वर्षी बारा मुलींना सायकल वाटप केले होते. यावर्षी परिसरातील अठरा गरजू मुलींना गणवेश व शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. सरपंच सुमन केंगार, उपसरपंच अशोक बाबर, सदाशिव बाबर, चंद्रकांत बाबर, शहाजी बाबर आदी मान्यवरांच्या हस्ते त्यांना वाटप करण्यात आले. दातृत्वाच्या या अनोख्या उपक्रमाबद्दल नंदकुमार बाबर यांचे समाजाच्या सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
त्याऐवजी या ठिकाणी जो हे विधायक कार्य आहे, जे गोरगरिबांची मुलं आहेत, ज्यांना शिक्षणासाठी साहित्याची अडचण निर्माण होते, यांच्यासाठी ही हा जो उपक्रम राबवलेला आहे तो अतिशय स्तुत्य आहे असं मला वाटतं. कारण गेल्या वर्षी पाहिलं आपण, ज्या मुलांची येण्या जाण्याची वस्तीवरून येण्या जाण्याची गैरसोय होते, अशा विद्यार्थ्यांसाठी त्यांनी काय केलेलं आहे, त्यावेळेला सायकली वाटप केल्या. आणि आता सुद्धा त्यांनी काय केलेलं आहे, जे मुली आता या ठिकाणी विद्यार्थी म्हणजे मुली आहेत, कारण का मुली का मुलीचं शिक्षण हे अतिशय महत्त्वाचं आहे. मुली म्हणजे आपले या ठिकाणी जे घरामध्ये एखादी व्यक्ती स्त्री जर शिक्षित झाली तर त्याचं कुटुंब सुद्धा शिक्षित होऊ शकतं आणि चांगल्या मार्गाला लागू शकतं.